मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत कुणबीतून आरक्षण मिळावे यासाठी विधानसभेत आवाज उठू नये या संदर्भात आपण सगळ्यांनी मिळून इथं आमच्यापर्यंत आहात मी तुम्हाला सगळ्याला मी गेल्या

आपला सरसकट या मागणीला मी प्रत्येक वेळी तुमच्या बरोबर हो असं आज नाही आहे गेल्या पहिल्या सुरुवातीला जेव्हा विधानसभेमध्ये हा आंदोलन निर्माण झालं होतं तेव्हा खेडेकर मराम आमच्या बरोबर आमदार होते त्या तुम्ही काढून बघितलं तर त्यावेळी मी त्यांच्या बरोबर होतो त्याच्यानंतर नाही आपले छत्रपती शिवाजी पुतळा जो जो आंदोलन झालं त्या आंदोलन मध्ये मी म्हणजे मी असं नाही की वेगळं तुमच्यापासून आहे मी सातत्यानं मागणी आम्ही सातत्यानं तुमच्या बरोबर आहे तुमच्या भावना आम्ही समजू शकतो काही कायद्याशीर अडचणी असतील त्या सरकारने आपल्या कायदेशीर अडचणी ते पूर्ण करण्याला थोडं वेळ लागलाय एवढंच खरं आहे गेल्या आपण मागासवर्गीय आयोगाच्या आजच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद तुम घेतलं सकाळी त्यांनी स्पष्ट सांगितले की मागासवादी आयोगाचा निकाल का काल संध्याकाळी आम्हाला मिळालेला आहे मंत्रिमंडळासमोर टू वीस तारखेच्या ज्या अधिवेशन होणार आहे त्यामध्ये आम्ही करून घेऊ स्पष्ट सांगितले मला असं वाटतं की जो कायदेशीर आम्ही ग्रहाणी त्याच्या बरोबर मांडू आणि तुमच्या बरोबर